झालं.
ए चल.
लय मजा आली तुला सांगतो आज ना मी लय लय
तुझी टोपी तर वर फाटी दिसती का डोकं वर पडलंय श्याम्या?
सरकार ना मग मान मोडी तर काय टोपी सरळ करायची
आता दिसतीस नाक.
सरळ
हा ए जाऊ दे भाऊ, मी जातो माझ्या घरी.
काय झालं?
मग काय काय
ऐक ना, हे झालं एक एक मारून येऊन पुरत.
डोक्यावर पडला का काय श्याम्या तू? डोळे लाल भडंग दिसतेत मला.
हा
लय पेतोस तू म्हासाडी वाणी ज्ञानाचं.
तू म्हणला अजून एक अजून एक म्हणून जास्त झाले मला.
चल जाय, दोन दोन दिवस राहिलास तू, इकडे जाय.
हो मी नाही, मी मी दुकानावर जातो, तू घरी जाय.
मी माय मी इकडे
चल बाय. बेडरू नाही काय बेडरू.
पुढं बघ. हा
मुंगळा मे गुडके चली.
मग चली. ए
अरे झाल्या,
तू माझ्या घराकडे कशाला चाललास?
अरे तू माझ्या दुकानाकडे चाललाय, माझ्या दुकानाकडे जातोय रस्ता.
कोणता?
यो तू वाट चुकलास.
तुला ज्या तुला ज्यादा झाली श्याम्या, तू पाठी मागायचं दुकान.
याला का तू, मी पाठी मागूनच आलो ना. तू इकडे गेला होता, तू इकडे आला.
पाठी माग
अरे नाही बाबा, माझं दुकान इकडे आहे, तू असं कमी अडवणी करतो?
श्याम्या, तुला होती कधी बी दारू ज्यादा, त्याच्यामुळे तू नाटकच करू नको. तू पाठी मागून आलास,
मग मी कुठं जाऊ मग?
पाठी माग.
नाही रे तिकडे नाही, माझं दुकान इकडेच आहे, मी बरोबर चाललोय मी.
मग मग मी चुकलो,
मग तुपलं तू बघ भाऊ. मग मुंगा मैं गुड़के चली ठेंग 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 मेरा मेरा नशा भी चखले आया मैं तेरी गली.
मी चुकलो नाही. हे श्यामेला बडे
नमस्कार डेपुटी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जाने मन चुपके चुपके सारी दुनिया से.
येड्या घरी तू तू सांगितलं ना तू घरी जातो या.
तू डोक्या पडला श्याम्या, माझा घराचा रस्ता मा घराकडे चाललाय डेपुटी.
डेपुटी याला डेपुटी याला सांगा बरं, मी दुकानावर चाललो, याला याच्या घरी जायचंय, तो तीनदाच मा माग माग येतोय.
हा जा तुम्ही, जा, त्यांना जाऊ दे इकडे.
या या
या या या या.
या ये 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 या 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 ये मस्त
या मामा या.
होय, आज तीनलाच लावून आले, काय भानगड आज?
पार्सल.
काय कोणी दान केलं काय?
नाही
मग
कॉन्ट्री हा
कोणतरी का मग गावात का झुलत चालले जरा एका साईडला आळे करून झोपा ना, कुत्र्यावर पडा ना.
कोण
हा
दुकान उघडायचं डेपुटी, तुम्हाला काही कळतं की नाही? झोपायचं दिवस टाइम आहे का ह्यो? रात्री
दुकान उघडायचं मग इकडे कुठं चालले पार खालच्या पटीला?
दुकान
माझ्या घराकडे चाललोय मी डेपुटी.
अरे तो घर कुठं राहिलं, तो घर राहिलं पलीकड.
ए मी दुकान हा मी त्याला ते सांगतो
हा
हे डेपुटी चेष्टा करायची नाही बरं का जाल्याची, मला नाही ते चार
डेपुटी गावापासून. ए चेष्टा कर डेपुटी, चेष्टा करते करते बरोबर, तुला मी
माय घर मग
अरे नालायका हो सुधरा ज्या श्याम्या, तो घर या टपरीपासून असा जाय आणि ज्याल्या तो असा जाय, तुम्हाला दिवसा घर सापडणार.
तेच सांगतो. थोडं
अरे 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 नका रे पेत जाऊ एवढी.
मी इकडे
मी मी असा मग
नाही रे, मी असा तू असा.
ए बाबा वर फाट्या हाताची
मी जातो असा, नाही तर माय दिशा बोलायची पाहिजे.
कुठं म्हणले डेपुटी?
हा घ्या असा रस्ता मी असा
जाऊन दे, खोटं सांगत असेल आले मी जातो माझं थोडी सी तू पीली है चोरी तो नहीं की. ए अरे तुला सांगितलं ना येऊ नको माझ्या माग रे, कशाला येतो मागे तीनदा तीनदा?
डोक्यावर पडला ज्ञानावर पडला तू माझा भाऊ
तू तुझ्या घर वतनदार घर नाही मी यांना मला माहित, मी सांगतो.
तुम्ही मला माहिती.
ये ये ना माझ्या मागे मागे येतो सकाळपासून नुसतं. मी सांगा याला
तू काय आयुष्य आहे का तुझ्या माग माग
गप्प.
दादा भाऊ चुकले तू आयुष्य.
अरे नाही, मला ना लय पुंगाट वास आला.
आंबट वास आला ना तुम्हाला. ये यो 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 यो
यो यो यो यो लाल गाजऱ्या
अरे नालायकांनो, बडीशे पार्क घ्या, तोंडापाशी इतक्या माया येऊ नका. आणि हे तू
बडीशेप संपलेली होती त्याच्याकडे खडसा करत होतो मी.
ते नाही त्याच्यातच असती.
हा हे नवीन आहे काहीतरी ब्रँड सदा बोलून
हा बरं चलतो मी.
नाही. ऐका ना ऐका ना, मला आहे ना मला दुकानावर जायचंय, याला याच्या घरी जायचंय.
मग जा ना.
तीन अहो सदा भाऊ तीन वेळा झालं आम्ही आहे ना गावामध्ये गेलो, कुठून बी गेलो ना एकाच जागेवर येतो.
टक्कर होती, टक्कर दोघांची टक्कर होती
साप सापडा ना
हा
डायरेक्ट.
आज.
तुमच्या टिरिंगा फेल झाल्या, टिरिंग लॉक
हा
हा लॉक लॉक ए लॉक झाले, lock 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 lock
झाली. लय नको पिळू मोडवशीन, स्टिरिंगला लय जोर नको लावू, अशी सरळ धर आणि चौकाला असं कर असं करत असं कर, बरोबर तुझ्या दुकानाकडे जाशील.
power steering power steering मग म्हणजे म्हणजे
एकाच बाजूनी वडीत बसतो, परत जागेवर गाडी येते ना.
हर सदा भाऊ असंच होतंय, असं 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 होतंय.
श्याम्या लाल गाजऱ्या तुला फक्त हे लॉक तोडायची माहिती, हे लॉक तोडायचे फक्त पटक्याला माहिती.
दाखल त्याचा आवाज येतो असा, हो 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 नाही वाजला नाही वाजला नाही.
जसं <laughs>
फक्त आवाजच काढ. नालायकांनो, बियर घ्यायचे ऐपत आहे तुई, पत नाही तुई, पत शून्य आहे. नालायक फुकाट प्यायची सवय लागलेली ना. ऐंशीची देशी देशप्रेमीत
मग हा दिस
देश देश
तू तर बडीशे पारकावालाच आहे. चेहऱ्यावरून वाटत नाही झाडलं
मग बडीशेपची झाड बी लाव तुम्ही.
चॅम्पियन.
त्याच नाही व्हायचं, बियरनी काही नाही व्हायचं. तुमचा कोठा आहे ना आता कोऱ्यावर सरकत चाललाय, पाण्याची सुद्धा तुम्हाला काहीच होणार नाही.
म्हणणार नाही आम्ही कोरा आणतो, देतो का एक मला?
नाही जा जा तू आहे ना आता असा जा असा जा आणि पुढे गेला का वडापासून दुकान तुझं.
ऐका नाही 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 ऐका ना ऐका ना नाही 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 वडापाव नको आणि काय नको.
वडापासून म्हणलं, वडापाव नाही, वडाच्या झाडापासून तुझं
ए
ऐका, याला याच्या घरी सोडा, मला माझ्या दुकानावर
दुकान पुढं.
हा मला माझ्या घरी सोडा, लाल गाजराला त्याच्या दुकानात सोडा.
सोडा. ए काय पण तुला दुकानावर सोडा, मला नाही, मला दुकानावर सोडा, ह्याला ह्याच्या घरी सोडा.
हम्म हम्म मला माय
असं करतो, याला दुकानावर सोडितो आणि तुला त्याच्या घरी सोडितो.
हम्म
तिचा तोप खानाचे तुझ्या तर चिंधाड्याच
हा नको, ती पारू तुम्हाला माहिती आहे ना. मग
नाही नाही तुला
ए फाटक्यात जा की.
ती रूपा रूपा होईल ते फक्त
अरे ते पारू फक्त त्याच
हा मग
त्याचे त्याच प्रेम प्रेमाची त्याच्या
त्याने ट्रेडमार्क आहे पारूचा. चला तुमच्या आईच्या घरी सोडितो, घरी सोडितो तुम्हाला.
चला
चला चला मायला नीट चले मोडवशी.
माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझ्या जीवाची होती या काय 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 मग ए सदा भाऊ, माझं घर कुठे तुम्हाला माहित आहे का?
आईले काय राहतोय मग
मग
कुठं?
आता सगळं जग जाहीर झालंय, तुझं घर चंद्रावर आहे, चंद्रावर.
काय
चंद्रावर झाले या रुपली का चंद्रावर घर बांधले रे?
हम्म.
रुपीच्या आईची मेवणीने पैसे कधी दिले तिच्या खात्यावरचे मला माहितच नाही राव श्याम्या.
हम्म चेष्टा करता ना, चेष्टा करता ना तुम्ही.
चंद्रावर बांधलं बांधलं बरोबर आहे. कोण?
चहाच नाही का?
अरे येडे, चंद चंद्रावरच घरी.
चंद्रावर घर, चंद्रावर.
अरे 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 वतनदार घराणे चालू केले काय?
यांच्या वासाने वासाचा इफेक्ट
<laughs>
इफेक्ट
आ
जब मिल
लोकांना नाही का तोंडाने सांगतात बाहेर मी दारूवाल्याच्या मैतीला जात नाही, आज तर बगलात घेऊन येतात. हा
जब मिल बैठेंगे तीन यार.
यार
हम्म
इलेक्शन लांब आहे अजून, आताच नका लोकाला व्यसन दिन त्याला लावू.
हा का?
हो
अरे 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 एवढं ए
नाही, नेता असावा तर
ऐका ऐकून
सदा भाऊ सारखा.
भाऊ सारखा.
ऐकून घे.
आओ
तुम्हाला मी पाजली का तुम्ही मला घेऊन चालले घर दाखवायला?
आम्ही आम्ही पाजली.
आम्ही यांना पाजली
अरे नालायक हो, तुम्ही अजून घरी गेले नाही का?
सापडून.
सदा भाऊ अर्ध्या तासापूर्वी मला भेटले, यांना दारू पिऊन घर सापडणार. हा
म्हणलं आता हक्काचे मतदार आहेत, जसे असते तसे राजकारणात काही करावं लागत नाही डेपोटी.
हा काही करता लागत. हा
काल एका पक्षात होता, रात्री आपल्या पक्षात, दुसऱ्या दिवशी बी फॉर्म त्याला. एवढं घाई घाई चलत आहे. हे उमेदवारी मागणारे नाहीत, हे सतरंजा उचलणारे कार्यकर्ते मला लागाते.
ऐ सदाभाऊ जिंदाबाद.
ए
सांगू का बर का, हे क्वार्टरचे सतराचे उचलले आहेत ना, लय जवळ नका करू.
हा
हे किती जणांचे सतराचे उचलते हे कळत नाही.
अहो यांचा धर्म आहे फक्त सतरंज.
हा
हे उमेदवारी मागत नाहीत, उमेदवाऱ्या बाहेर घेऊन येणाऱ्या माणसाला देऊ आपण.
नाही.
पॅनल तगडा करू.
एखादं जर
तुमचे चार पाच जण आहेत आमच्या संपर्कात.
आहेत ना,
ऐन वेळी बघतो मी बी करीत स्पॉट.
नाही नाही बघा ना तुम्ही ना, पण चांगल्या माणसाला घरापर्यंत नेऊन सोडा. एखाद्या म्हाताऱ्या माणसाला चालता येत नाही त्याला, यांना नका सोडू, एवढी समाजसेवा नका करू.
डेप्युटी
अहो चांगल्या माणसावर राजकारण होत नाही डेपोटी.
झाल्या
माणसं असेच लागते तेव्हा राजकारणात मोठे होता येते.
तुम्हाला घ्यायची थोडी घ्यायची कसा विचार सदा भाऊ
आ घ्या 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 हा घ्या
मी ना मला घ्यायला लावतो का
पाणी थोडं
हा हा हा.
म्हणजे मला हे कर,
कार्यकर्ते आमच्या पक्षात आलेले आहेत, हात उघडू नका.
एक काम करा, सोडून द्या, नाही तर गावात चव जाईन बर का.
कस काय जाईन?
बाकीचे उमेदवार सुज्ञ उमेदवार म्हणते पेताळाला घेऊन हिंडायला लागले
अ डेपुटी चव नाही जाणार.
नाही का?
तुम्ही आणि आपण एकाच पक्षाचे होणार.
कसं बोलला ते?
अहो डेपुटी, हे आपल्या गावातले कायम इच्छुक आहेत, यांना काय तुमचा व्यासणार नाही आणि माझाही बी फॉर्म घेणार नाही, पण झेंडे आणि सतरंजी.
सदा भाऊला माहित
सोडा
चला चला
आहे आमचं.
सोडा.
चला चला चला,
आपल्या
माझी माई गर्दी सोडा ना सर.
कार सोडतो
काय काय
ए ए ए भाऊ, अरे तुमच्या लक्षात येतंय का सदा भाऊ, तुम्ही अख्ख्या गावात धिंड काढली, चव जाईन तुमची. तुमचे घर राहिले कुठं? सदा भाऊ यांना कुठं मचन वाट्याकडे घेऊन चालले?
काय मग मसन वाटेकडे
डेपुटी, बरोबर मूळ घरी नेतोय त्यांना, त्यांच्या घरी. स्वगृही म्हणते त्याला, स्वगृही नेतोय.
झाल्या हे खरं बोलते डेपुटी, मसनात घेऊन चालले आपल्याला हे.
मला सांगा, तुम्ही अर्ध्या तासापासून हिंडतात, सदा भाऊ तुम्हाला भेटले, आता इकडे तो घरी का त्याला, तो इकडे घरी का? मग सदा भाऊनी काय केलंय माहितीये का?
नाही
बर का
नाही तर मग फिरवतो कमून दोन तास, तुला तुझं घर माहित होत तर मी घराकडे नेतोय. हे असे दिशाभूल करणार आहेत.
अयो
चांगले चकचकीत उलटा भांग पॅन्ट शर्ट हे दिशाभूल करीत आहेत.
नाही नाही
अरे दिशा दाखवणारा मीच आहे.
नाही डेपुटी खरं बोलते तुम्ही धिंड काढले आमचे.
त्यामुळे मला सांग, आतापर्यंत आतापर्यंत असं वाटलं का तुला कधी डेप्युटीने कधी तुला वाईट सल्ला दिलाय?
नाही का होत नाही.
द्यायला तुला दिलाय?
नाही, चेहराच लय
हा
अयो
लय साळसूत चेहरा आहे.
आता आलं माझ्या डोक्यात.
हा
सदा भाऊ आपल्याला पळती हाणतेत गावात बुवाबाटा करते श्याम्या.
हा
डेपुटी खरं सांगतेत.
सदा भाऊ आहे ना, तुला घालीन श्याम्याच्या घरी नेऊन, श्याम्याला घालीन तुझ्या घरी नेऊन.
हा
हम्म
एवढ्या बायका आणि कुत्र्यावणी बर का.
खरे खरे खरे.
आणि गावात चव जायला दोन मिनिटं लागत नाहीत. तुम्ही एक काम करा, इथून पटक्यास निघा आता, पुढून असं वळ तू.
डेपुटी तुम्हीच मार्ग सांगा.
हा ते सांगते.
तुला सांगू का, हा बघ इथून जवळ गेला का दीड किलोमीटर तो दुकान आहे, आणि तू इकडून शॉर्टकटने गेला का अर्धा किलोमीटर तुझं घर.
हा अहो घेऊन जा ना त्यांना, वास येतो का त्यांचा?
नाही नाही नाही,
मग मी तर पार कवळीत घेऊन चाललो, इथून उंटावून
वास नाही येत. काय होईल,
दीडशे मीटर दीडशे मीटर म्हणले का किलोमीटर?
शेळ्या मारणार हे उंटावून.
दीड किलोमीटर अशा मार्गे गेला तर दीडशे नाही.
दीडशे किलोमीटरच घर आहे तुमचं, पण दीडशे मीटर जाता ना तुम्ही चलत चलत.
दादा भाऊ त्यांना जाऊ द्या, नका चव घाल त्यांची. जा भाऊ,
चव चव मी घालितो.
चव घालता तुम्ही, झालं तर आपलं आपल्याला काय झालं इकडं नाही इकडं जायचं ना.
चव घालते तुम्ही, जा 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 तिकडं.
तुझे कळलं ना किलोमीटर. माझी भारी होती आपल्या फाट्यापासून दीड किलोमीटर,
तुझं आहे ना, तुझं दीड किलोमीटर नाही, आता इथे चारशे मीटरवर आहे. आता पळत गेला तरी दोन मिनिटात पावशील. जा पळत पळ बरं, जा जोरात पळ.
पुढे जाऊ पुढे जाऊ.
चारशे मीटर त्याला आहे ना, मीटरला तीन पॉईंट पंचवीस निघून म्हणजे फुटात येईल.
चारशे चार.
आता ते पॉईंट आता
हा मध्ये गेल्यावर बोट आहे ना, हाताचे पायाचे तोंडातले बत्ती दात सगळे त्याच्यात गुणाकार भागाकार मध्ये घाल. जा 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 जा.
एक मीटर, दोन मीटर, तीन मीटर, चार मीटर
चारशे मीटर, हा जमलं तुम्हाला काड्या टाकायचं. त्यांच्या घरी नव्हतं येत, मसनवाटे चालवलं होतं त्यांना.
काय काड्या टाकल्या त्या जाल्याच्या घरी जाऊन तुम्हाला मार खाय, त्या बाय बायकोचे बोलणे खायचे होते का?
घरात कशाला सोडीन मी, तिथंच बियालाच्या अलीकडे सोडला असते त्याला.
लय समाजकार्य नका करू, समाजकार्याच्या लायकीचे नाही येत, त्यांच्यामुळे चौदा ते गावातले लोक म्हणले असते सदा भाऊनी काहीतरी काम करून घेतलं आणि पिऊन आणले.
हा तुमच्याकडे असले म्हणजे वाल्मिकी, आमच्याकडे आले का झाले वालिया.
आ वाल अहो तसं नाही म्हणत मी, वतनदार घराण्याची आबरू गेली असती, मी तुमची आबरू राखली, तुमचं चव गेली असती.
आमची आब्रो राखायला आम्ही समर्थ आहेत.
समर्थ आहेत का?
एक सीट येऊ दे, स्वाभिमानी राहीन पॅनल. नाही झालं सरपंच,
हे बरं आहे, एखाद्याचं चांगलं काम केलं का बाई तुम्ही? अरे काय तुमची त्यांची सुटका केली मी उलट.
सुटका नाही, ह्यो मुटका मारला तुम्ही.
मग नाही नाही सदा भाऊ कायम तुमच्या मनात आमच्याविषयी आड आहेत.
तुम्ही लाटीव मुटके मारायला लय ट्रेन पाहिल्यापासून.
बरं आता एक काम करा, तुम्ही माया मग चला, आता जातेत कुठं बघा तुम्ही कसे चव घाली चालेल बघा तुम्ही, येत चला चला माया बरोबर चला.
झालेलं आहे. पाय दुखत राव, घर सापडणार.
का रे घरी नाही गेले का?
गेले नाही घरी
हा डेपुटी,
हा
झाले
अहो चकवा बसला राव आम्हाला, घर सापडना सदा भाऊ.
नाही
मग आम्ही म्हणलं जाऊ दे इथंच बसू.
<laughs> जालेला परा चाकवा बसलेला आहे. डोळ्या बघा ना, बावल्या नाकात घुसायला लागले त्याच्यात.
हा ना. ते सदा भाऊ पोराला चाकवा बसला येड्या, पोर कावाची येड्या ते.
हा नाही नाही, त्यांना त्यांच्या दारातल्या वट्यावर सोडावं लागेल.
हा
लय उपकार होते ना सदा भाऊ तुमचे आम्हाला आमच्या
नाही नाही, एवढं यांनी चांगलं काम केलंय सदा भाऊ गावाकरता आहे ना, लय मोठं योगदान आहे
नाही,
मग
गावातल्या बऱ्याचशा तरुणांनाही नाही चांगल्या मार्गाला लावलं आदर्श आहेत.
अहो आदर्श आहे ते, आयडॉल आहे त्यांचे, आई डॉल.
हा नाही नाही, अशा लोकांना मदत केली पाहिजे, अशा लोकांना मदत केली पाहिजे.
हा
एक काम करा, मी जालू भाऊला घेतो, तुम्ही श्याम भाऊला घ्या, आपण त्यांना नेऊ सोडू.
हा हा
घर
चला चला, हा चला, हा चला चला, नाही घरी नेऊन सोडू, घरी.
इकडं आपण निलगिरीकडे नेऊ ना. हा चला निलगिरीच्या.
घर घरी
हा हा चला चला
चला चल भाऊ, चपला घाल,
घरी घरी सोडा.
घाल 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 चपला
घाल बाळा चपला,
घाल चपला.
घाल.
चपला घाल, घेऊ खांद्यावर तुला, खांद्यावर घेऊ का?
कोणाच्या उठावल्या काय नो, चपला भारी दिसत्यात.
चल चला चला
बघ म्हणलं
या.
चला
आणले बाबा, या
देश प्रेमियो आपस
चला,
आणले आणले,
में प्रेम करो देश
या या या
बस बस
प्रेमियो.
या या, बसा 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 बसा.
बस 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 बस, रामराव बसा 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 बसा.
अय, काय तडे घेण्याचं जरा
ए पाय नको टाकू सदा भाऊ, आता योग्य ठिकाणी आणून बसले त्यांना.
हा एकदम
काम्या तो घर तो दुकान इकडे माग आहे, ज्याला तो इथं दोन फुटावरती तो घर आहे आता, दोन तीन फुटावरती बरं का.
हम्म हम्म thank you thank you thank
तुमचं आहे ना सगळ्यात तुम्हाला जवळचा प्रवास हाच आहे. तुम्ही ज्या मार्गाने निघलेत ना तुम्हाला लवकरच इथं तुम्हाला स्थान आढळ स्थान मिळेल.
हम्म
आणि दोघाला बी सांग नाही, असे घरी जाऊ नका, थोडी थोडी उतरू द्या
हम्म
हम्म.
मग घरी जा.
खरं आहे.
हा
हा आणि दारू पिणारला पपई लागती.
कर रे कर.
तुम्ही उठले ना मग खा.
हा नाश्ता करा आणि मग घरी जा, म्हणजे जरा आवा काही.
हा
हम्म
हा जाऊ का?
हा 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 हा
नाही
हा लांब लांब मुंडके करा, नाही एकमेकाचे मुके घ्या.
नाही याच्या बावल्या ना लय नाकामाशी गेल्यात.
हा सदा भाऊ, सदा भाऊ नमस्कार कर. सदा भाऊ
अष्टपुत्र सौभाग्यवती हो. हा
नमस्कार नमस्कार.
तू नमस्कार कर ना, नको ना,
नाही तेल नाही, त्याला पोरबाळ काहीच नको.
सदा सर्वदा रांड करा.
आ.
काय
अरे चांगला राहा.
ए श्यामे,
हम्म झोपू दे ना.
ए श्यामे, ए उठ ए.
हम्म हम्म झोपू दे ना.
उठ ना, उठ उठ.
हम्म. काय रे?
ए श्यामे, अरे तू बघतोस काय?
हम्म काय रे?
अरे मसन वाटा,
हा
ही माणसं बसली ते सगळी इथं, इकडं कसं काय आलो आपण?
हम्म मग कसं काय? अरे आपल्याला डेपुटीने सदा भाऊनी घरी आणून सोडलं होतं.
ए श्याम्या, त्यांनी आपल्याला मसन वाट्यात आणून सोडले बरोबर. त्यांनीच आपल्याला चुकांडा दिला गाड्या.
नाही झालं, त्याने नाही दिला चोकंडा, आपणच केला आपल्या आयुष्यात.
मग
त्यांनी आपल्याला आहे ना बरोबर आणून सोडलं आपल्या घरी. शेवटचं घर हेच आहे आपलं. आपण जसं वागतो ना आता, दारू पितो हे करतो, आपला शेवट इथंच होणार ना.
हा ए आणि त्यांचा शेवट इथंच होईन ना.
अरे पण बाबा त्यांचा होईन तेव्हा होईन, पण आपण तर आत्ताच त्या वाटेवर लागलो ना.
श्याम्या सुधारायला पाहिजे बुवा.
हे नाही आपलं घर, आपण आपल्या घरी गेलो पाहिजे. हम्म.
कळलं आपल्याला. चल.